मित्र नमस्कार. निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे एक हजार तीनशे पंधराव्या दिवशी आज आपण बेलाची रोप लागवड करून हा आजचा रोप लागवडीचा सोहळा साजरा करतोय. आज पाच पान असलेल्या या बेलाच्या रोपाची लागवड करून आपण आजच्या दररोज एक रोप लागवड चळवळीतील एक हजार तीनशे पंधरावा दिवस साजरा करतोय. दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या अखंड एक हजार तीनशे पंधराव्या दिवशी आपण आणि श्रावण मासाच्या निमित्तानं आपण दररोज बेलाची रोप लागवड करून आजचा सोहळा महिनाभर साजरा करतोय. त्यातील आजचा हा आजचा सोहळा बेलाचं वृक्षरोप लागवड करून साजरा करतोय. आणि आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं सोहळ्याच्या निमित्तानं आज आपल्या येथील माननीय नारायणजी भोशीकर यांच्या शुभ हस्ते आपण आज बेलाचं रोप लागवड करून वृक्ष लागवड सोहळा साजरा करतोय. आजच्या ह्या एक हजार तीनशे पंधराव्या दिवशी आपण बेलाची रोप लागवड करून आजचा दिवसाचा सोहळा साजरा करतोय. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र, हरित महाराष्ट्र, एक पेड, एक पेड, झाडे लावा.
समृद्ध महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र. माँ के नाम, माँ के नाम, झाडे जगवा.